सचिन वाजे प्रतिक्रिया दिली देवेंद्र फडणवीसांना मी पत्र लिहिले त्या पत्रामध्ये अनिल देशमुख हे पेई करून पैसे गेले होते आणि ज्याच्यामध्ये जयंत पाटला विषयी बोलला तर आपण सचिन वाजे कोण आहेत ते त्यांनी कोण आहेत आरोपी कुठे आहेत ते वृद्धाश्रमात आहेत का साबरमती आश्रमात आहेत कि वर्ध्याच्या आश्रमात तपस्या करतात कोण आहेत ते कोण आहेत भारतीय जनता पक्ष निवडणुकीत उतरतो आहे आणि पराभवाच्या भीतीनं विरोधकांवर हल्ले करण्यासाठी अशा जर संत महात्म्यांचा वापर भाजपा करणार असेल तर ही निवडणूक न लढताच त्यांनी हा पराभव हो मान्य केला प्रकरणात बॉम्ब ठेवले गेले ते त्यानंतर एका निरपराध व्यक्तीचा खून केला गेला महाराष्ट्रावर देशाला हदरवणाऱ्या या प्रकरणातले दोन मुख्य आरोप <coughs> पोलीस खात्यातले एक मुख्य आरोपी जे मुंबईचे पोलीस आयुक्त होते त्यांना क्लिनिट दिले भाजप आणि उरलेले दोन आरोपी तुरुंगात होते ते आता सध्या सुटले आणि मिंधे गटामध्ये आता मेंढे गटामध्ये आहे त्यांच्यासाठी काम करतात कदाचित ते निवडणुका लढतील अंधेरीत आणि दुसरे जे महात्मा आहेत हे अशा प्रकारे पत्र व्यवहार करून म्हणजे अनिल देशमुखांनी एक माहिती समोर आणली त्यानंतर त्यांनी काही फडणवीसांवर ते आरोप केले फडणवीसांनी उत्तर द्यायला उत्तर देण्यासाठी त्यांना तुरुंगातला प्रवक्ता लागतो हे या देशामध्ये आम्ही प्रथम पाहतो की त्यांना तुरुंगात ना खून दहशतवाद यातला एक आरोपी भाजपचा प्रवक्ता म्हणून काम करतोय मी जे वारंवार म्हणतोय तुम्ही विसरू नका आम्ही गेले एक वर्ष सांगतो की राजकारणासाठी आणि निवडणुका जिंकण्यासाठी मधले काही प्रमुख लोक गुंड टोळ्यांचा आणि तुरुंगातील गुंडांचा वापर करत आहेत हे मी वारंवार सांगतोय हे तुम्हाला आता सिद्ध झाला असेल तुरुंगात फोन जात आहे त्यांची तुरुंगात त्यांचे प्रतिनिधी जात आहे सरकारचे कोणी काय बोलावं कोणी काय स्टेटमेंट द्यावी आणि मला मीडियाचं आश्चर्य वाटत आहे पुण्यातल्या दहशतवाद्यातल्या एका आरोपीला आरोपीच्या वक्तव्याला तुम्ही इतकं महत्व देत मी भाजपच्या प्रवक्ते पदाची जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राची मान शर्मेन्याच खाली गेलेली आहे एक गुंडाला आणलं जातं बाहेर त्याच्यावरती अत्यंत गंभीर स्वरूपाचा आरोप आहे आणि तो काहीतरी सांगतो मी देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहिलं बरं काय पण तयारी हो या सगळ्यांची नारको करा भाजपच्या लोकांची मग कळेल त्यांनी काय गेल्या दहा वर्षात कांड केलेले आहेत ते कसल्या नारको आणि काय अनिल देशमुख असतील संजय राऊत असतील नवाब मलिक असतील केजरीवाल असतील संजय सिंग असतील ईडीचा गैरवापर करून पोलिसांचा गैरवापर करून आम्हाला अडकवण्यात आलं आणि मुंबईचे पोलीस आयुक्त त्यावेळेचे या सगळ्या खटल्याचे मुख्य आरोपी त्यांना मोकळं सोडण्यात आलं कारण त्यांनी अनिल देशमुखांवरती आरोप करून ठरवलं आता जयंत पाटलांचं नाव त्यांनी घेतलं म्हणजे असे तुरुंगातले दहा लोक उभे करू शकतो जे फडणवीसांचं नाव घेतील बावन कुळ्यांच नाव घेतील अमित शहाचं नाव घेतील अमित शहा पण तुरुंगात जाऊनच आले आहेत ना भारतीय जनता पक्षानं असे संत महात्मे गोळा आता काही दिवसांनी एकाला तर वॉशिंग मधून वॉशिंग मशीन मध्ये टाकलेलं तर या खटल्यातला एका पोलीस अधिकाऱ्यात आता ह्यालाही वॉशिंग मशीन मध्ये टाकून स्वच्छ करतो बघा या राज्याच्या राजकारणाची पातळी आपण किती खाली आणायची या राज्यातल्या नेत्यांनी ठरवायला पाहिजे देवेंद्र फडणवीस यांचा विधान आमचा वारंवार आक्षेप आहे की तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणाचं पॉलिटिक्स गटार केले फडणवीसांनी समोर येऊन सांगायला पाहिजे गृहमंत्री म्हणून एका गुंडाच्या एका दहशतवाद्याच्या स्टेटमेंट वरती विश्वास ठेवू नका म्हणून हे गृहमंत्री म्हणून त्यांचं काम आहे हे गृहमंत्री म्हणून काय करतायत टाळ्या वाजवतायत या आरोपीच्या वक्तव्यावर पहा पहा एक आरोपी काय बोलतो आहे स्वतःचे वकील आहेत देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र अशा राजकारणाचा तिरस्कार करतो हे आणि देवेंद्र फडणवीस या राजकारणाचे सूत्र धार सचिन वाजे कधी काळी तुमचे म्हणजे शिवसेनेच्या जवळचे होते असं जे कधी काळी हे विषय सोडून द्यावं कधी काळी एकनाथ शिंदे आमच्या जवळचे कधी काळी फडणवीस आमच्या जवळचे अब मुंडा बिघडा गया तो हम क्या कधी काळी सगळेच आमच्या जवळचे होते अमित शहा जवळचे होते मोदीजी जवळचे होतेच ना जवळचे ते प्रश्न शिवसेनेत असण्याचा किंवा नसण्याचा नाहीयेत वीस वर्षापूर्वी कोण कुठे होतं बोलू नका आज ते कुठे आहेत आणि आज ते काय करतात वर्तमानात बोला देवेंद्र फडणवीस माझ्या दृष्टीने हा विषय संपला मी तुम्हाला काय सांगायचं उगा तळण दळू नका एक एक गुंड दहशतवादाच्या आरोपातला जो बॉम्ब ठेवतो बॉम्ब बनवतो त्याला मुंबईचे पोलीस आयुक्त मदत करतात जो खुनाचा आरोपी आहे हत्येचा आरोपी तो भारतीय भारतीय जनता पक्ष संकटात आला की ताबोडतो गुन बाहेर स्टेटमेंट देतो ही तिसरी वेळ आहे भारतीय जनता पक्षानं असे प्रवक्ते जे नेमलेले आहेत भारतीय जनता पक्ष भविष्या जो आज है तो विषय रहा कहना है ना आप बताइए क्या है क्या है वज है आप मुझे बताइए आप मुझे सवाल पूछ रहे हो आप मुझे बताइए वजह क्या आप मुझे बता सकते हो बताइए ना आप क्यों नहीं बोलते बताइए कौन है एंटीलेम अमियो सर सर वजह तो हां बताइए ना कौन से केस में आती है एंटीलेम अमियो एंटीलेम में क्या हुआ था आपको मालूम है बम रखा था डिलीटेड रखा था उसके बाद एक व्यक्ति की हत्या हो गई उसमें आरोपी है मुंबई के पुलिस उस वक्त के पुलिस कमिश्नर और दो चार अधिकारी एक आरोपी जेल में है हां एटीएस के पास केस है सीबीआई के पास केस है, बहुत से धागे उसने वो तो आरोपी भाजपा का प्रवक्ता बनकर बीजेपी का प्रवक्ता बनकर जी का प्रवक्ता बनकर बाहर बात करता और है। और मीडिया उसको महत्व देती भाजपा वाले तालियां बजा हैं। इस तरह से महाराष्ट्र के राजनीति का स्तर ये लोगों ने गिराया एक आरोपी है गुनेगार है जेल में है एक अनिल देशमुख इस राज्य के गृह मंत्री थे अनिल देशमुख सात बार के विधायक है अभी भी नेता है एक पार्टी उनको फसाया गया उनको बोलने का अधिकार है वो तो बोल सकते लेकिन उनको जवाब देने के लिए आपको एक टेरिस का सहारा लेना पड़ रहा है बीजेपी को यह आपकी हार है मंत्री फडणवीस का यह अगर अधिकार है कर्तव्य है कि सामने आओ और कहो लोगों से चाहे कुछ भी हो लेकिन एक टेररिस्ट के स्टेटमेंट पर राजनीतिक स्टेटमेंट पर विश्वास न रखो ये उनकी जिम्मेदारी है चुनाव के चुनाव आने वाले जेटली भाजपा हार गया है मन से भी हार गया है और मैदान में भी हारेगी इसलिए गुंडों का सहारा लेकर मैंने पहले भी कहा था कि मंत्रालय का सिक्स फ्लोर का मुख्यमंत्री बैठ गृह गृहमंत्री जी बैठते हैं, उनके घर से उनके कार्यालय से मुख्यमंत्री पद पर, पर बैठते गुंडों की टोलियां चलाई है राजनीति में और और जो जेल में है उनका भी इस्तेमाल हो रहा है जेल में फोन जा रहे हैं जेल में उनके लोग जा रहे हैं क्या करना है क्या नहीं करना है इसी केस के एक और अभियुक्त आरोपी नाम नहीं लूंगा आपको मालूम है वो शिंदे के साथ है और शिंदे की पार्टी से चुनाव लड़ रहा है अंधेरी से ये खेल महाराष्ट्र में चल रहा है और आप नीति की बात करते हो संस्कृति की बात करते हो संस्कार की बात करते हो तो जैन पाटिल शरद पवार को सिद्धांत यही तो है ना उनके पास लड़ने के लिए क्या है अब आप कभी जयंत जी का नाम ले कभी संजय राउत का नाम ले कभी और किसी का नाम ले हाँ. क्या करेंगे उनके पास है क्या ये हारने वाले लोकसभा में हारे महाराष्ट्र में उससे भी बुरी तरह से हारने वाले विधानसभा बोलो गहले कि शरद पवार भ्रष्टाचार सरगना है और रहा है

नाही बाहेर तुरुंगातून या प्रवक्त्यांना खात बाहेर आणलं गेलं त्यासाठी ना स्वतःकडे उत्तर द्यायची हिंमत नाही जे पुरावे समोर आलेले आहे जे आम्ही सांगतोय त्यांची गळफटली फाटली आहे हातभर त्याच्यामुळे त्यांचे जे प्रवक्ते आतमध्ये आहेत विविध तुरुंगात त्यांना आता परत बाहेर काढलं जाईल आणि अशा प्रवक्त्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीतल्या नेत्यांवरती हल्ले केले जातील हे वार मी वारंवार याआधी सांगितलेलं आहे की गुंड टोळ्यांचा वापर जे तुरुंगात आहेत खतरनाक गुंड त्यांचा वापर होतो मी सांगितलंय आतमध्ये फोन जात आहेत त्यांच्याशी फोनवर बोललं जात आहे आणि प्रत्येक तुरुंगाचे जे जेलर आहेत त्यांच्या कार्यालयातल्या फोनवर बोललं जात आहे तिथे बोला शाह महाराष्ट्रामध्ये येतात आणि उद्धव ठाकरे शरद पवारांना टार्गेट करतात आज उद्धव ठाकरे यांची पुण्यामध्ये सभा होते हे आणि उद्धव ठाकरेंवरती पुण्याचा आरोप अमित शहा म्हणजे जयप्रकाश नारायण नाही बरं का ना अमित शहा म्हणजे आचार्य विनोबाजी भावे नाही किंवा अमित शहा म्हणजे सरदार पटेल नाही कळलं का मला काय म्हणायचं आहे अमित शहा कोण आहे हे माननीय शरद पवार साहेबांनी काल सांगितलेलं आहे पुण्यात तेव्हा तुम्ही असे प्रश्न विचार अधिवाने असाल मी राज्यसभेचे तेव्हाचे उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांना पत्र लिहून ते कळवलो की अशा प्रकारे माझ्यावरती दबाव येतोय आणि मला सांगितलं जातं की महाविकास आघाडीचं सरकार जे आपण बनवत आहे त्यापासून दूर राहा नाहीतर तुम्हाला ईडी आणि सीबीआयच्या कारवाईला समोर जावं लागेल आणि हे मी रेकॉर्डवरती आणले हे मी ते आमचे उपराष्ट्रपती म्हणजे आमच्या राज्यसभेचे चेअरमन कारण त्यांच्या सभागृहाचा सदस्य होतो आणि आहे त्यांना ताबडतोब ते कळवले अशा प्रकारच्या दबावाच्या नीती अनिती आमच्यावर चालल्या पण देशमुख जे असतील अनिल मी असेल आम्ही झुकलो नाही आमच्यातला मराठी बाणा जो महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे तो आम्ही कायम ठेवला आम्ही जर झुकलो असतो आपल्या मंत्रिमंडळात मंत्री असतो आम्ही स्वाभिमानन राहिलो आम्ही राहू काय करणार आमचे प्राण घ्याल आमच्यावर गोळ्या ना तुम्ही अजून काय करू शकता आमच्यावर तुम्ही गोळ्या चालवाल रस्त्यावरती आमची तुम्ही सगळी सुरक्षा व्यवस्था काढून घेतलेली आहे आम्ही तक्रार नाही केली आता बोलताना म्हणजे वाक्यमध्ये की भाजप हार गई हार गई पार्टीवर उन... जो व्यक्ती से हारी जाते ना तो कधी जीत नाही पाहिजे और महाराष्ट्र की जो मिट्टी है बहुत स्वाभिमानी लोगों की मिट्टी है शिवाजी महाराज की बात वाले हार गए देवेंद्र दे फडणवीस खुद चुनाव हारने जा रहे हैं विधानसभा आप देखिए और और वो, और, और और वो, वो वाली, वाली जो मन से है मैं देख रहा था क्या को मिल रहे हैं मुख्यमंत्री क्या बोल रहे थे मैंने कल देखा है कि सुना है की सभी चुनाव लड़ेंगे सभी सीटों पर चुनाव लड़ेंगे और आज मुख्यमंत्री को मिलने जा रहे हैं कितना बड़ा डील हो सकता इत, तो एक, एक, एक है चलिए थैंक यू वेरी है अनिल तो प्रश्न